अथर्व-दौलत 7 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करणार: चेअरमन मानसिंग खोराटे. साखर कारखान्याचा 42वा बॉयलर प्रदीपन उत्साहात संपन्न. अथर्व-दौलत साखर कारखान्याचे 42वे गळीत हंगामाचे बॉयलर प्रदीपन चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनात सौ श्री प्रमोद सटुपा ओहोळकर, राहणार तुर्केवाडी व सौ श्री गणपतराव हनुमंतराव देसाई, राहणार बागिलगे यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले की, शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध उपक्रम अथर्व-दौलत मार्फत राबवत आहोत. यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांच्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी माती परीक्षण, ऊस विकास असे नवनवीन उपक्रम राबवणार असून कारखान्याची दैनंदिन गाळप क्षमता 10,000 पर डे क्रशिंग कपॅसिटी करण्यात येणार आहे. तसेच कारखान्यात 30 मेगावॅटचा को जनरेशन प्रकल्प उभारण्यात येणार आहे, जो ऊर्जा निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. 200 KLPD क्षमतेचा इथेनॉल प्रकल्प उभारण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पामुळे इथेनॉलच्या उत्पादनातून शेतकऱ्यांना अधिक ऊस दर देणे शक्य होईल. या आणि अशा प्रकल्पांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा सर्वोत्तम दर देण्याचे आमचे ध्येय आहे. राजकारण आणि अथर्व-दौलत हे दोन्ही विषय वेगवेगळे असून मानसिंग खोराटे निश्चितपणे दोन्ही क्षेत्रामध्ये समतोल राखतील. त्यांच्या नेतृत्वाखाली दौलत कारखाना हा महाराष्ट्रातील एक नंबरचा कारखाना होईल, अशी आम्हा सर्वांना आशा आहे, असे मत ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी व्यक्त केले. तर कामगार, शेतकरी, सभासद या सर्वांसाठी आमच्या कुटुंबाचे योगदान हे कायमच राहणार आहे, असे युवा नेते संग्रामदादा कुपेकर यांनी आश्वासित केले. अथर्व इंटरट्रेड ही व्यावहारिक कंपनी असून राजकारण आणि कारखान्याचा एकत्रीकरण कधी करणार नाही, ही बाब विविध उदाहरणे देऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी यांनी अधोरेखित केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, बसवराज आरबोळे, हबप संजय पाटील, प्रकाश चव्हाण, अशोक जाधव यांनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाला BM Patil, Rajvardhan Shinde Sambrekar, Balasaheb Haldankar, Shashikant Redekar, Satish Sabnis, Jayji Patil, RI Patil, Sunil Nadgouda, Ravi Naik, Ashok Bhogan, Vishwanath Olkar, Udaykumar Patil, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, MR Patil, Dattakumar Raktade, process GM, शेती अधिकारी सदाशिव गदळे यांच्यासह शेतकरी, तोडणी वाहतूकदार, सभासद, कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्रू लाड व आभार संभाजी साळुंके यांनी मानले.